राजमाता जिजाऊ. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे अन सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटायचे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे देखणे स्वप्न जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या प्रेरणेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळेच शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असे त्यांनी स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. स्त्रियांच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतः तलवार हाती घेतली. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. शिवबांनाही त्यांनी युद्धनीतीचे शिक्षण दिले. जिजाऊंच्या संस्कारामुळेच छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाबाईंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाबाईंनी आपल्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडविला. अशा आदर्श राजमाता जिजाऊंचे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निधन झाले. त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात आणि लोकांच्या मनामनात जागवलेला स्वाभिमान आजही कायम आहे. जिजाबाईंचे कार्य व इतिहास आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. जय जिजाऊ, जय शिवराय.